नमस्कार मंडळी, आज तुमका मी श्रावण सोमवार निमित्त अळूवडीची स्पेशल डिश दाखवते. पहिल्यांदा आधी स्वच्छ जागेतली अळवाची पानं मस्त कापून घेऊया.
दाखव मला असं अखंड पान. हा,
आपल्याक अळूवडी करूची असल्यामुळे देठ मोठे कापायचे नाही.
दुसरं घे.
ही अळवाची पानं माझ्या घराच्याच बाजूक एकदम स्वच्छ जागेत होत. आज भरपूर दिवसांची विश्रांती घेतलेलो पाऊस आज मॉप पडाक लागलो. मम्मीन सांगल्यान तेवढी पानं आता कापून झालेली असत. आता ही पानं मी मम्मीकडे नेऊन देतोय. सगळ्यात आधी पानं उलटी ठेवून त्याचे मागच्या बाजून शिरा कापून घ्यायचे. मग ही पानं स्वच्छ पाण्यात धुवून घेऊया. अळूवडे बनवसाठी धने, कोथिंबीर, तीळ, ओवा, हळद, हिंग, लसूण, आला, गूळ, आगळ आणि आपलो मालवणी अरोमाचो मालवणी स्पेशल मसालो घेऊक होयो. याचबरोबर आपल्याक दोन पेले बेसन आणि अर्धा पेलो तांदळाचा पीठ घेऊक होया. बेसन घेताना चाळून घ्यायचा म्हणजे त्याच्यात गुठळे रवत नाही. आता या बेसन आणि तांदळाच्या पिठात आपण मगाशी दाखवलेले पदार्थ मिक्स करून घेऊया. ओवा आणि धने हातावर जरा चिरून घालायचे म्हणजे त्याचा वास एकदम मस्त येता. या सांगितलेल्याप्रमाणे तुम्ही जर सगळे पदार्थ घेतलास ना तर अळूवडी आंबट, गोड, तिखट अशी एकदम मस्त चविष्ट होता.
आता आपण आलं, लसूण, मिरची झेजरून घेतलेला असा तर आता घालूया. सगळ्यात शेवटी आपण आगळ, भरपूरशी कोथिंबीर आणि मीठ घालून त्याचं मस्त मिश्रण करून घेऊया. आमचो Malvani अरोमाचो मालवणी स्पेशल मसालो जर तुमका होयो असात तर खाली दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क साधा. या सगळ्या मिश्रण आपण अति घट्ट सुद्धा नाही करायचा आणि अति पातळ सुद्धा नाही करायचा. आता सगळ्यात मोठा पान उलटा ठेवून तेका ह्या मिश्रण एका लेवलने लावून घेऊया. मिश्रण लावताना पान फाटणार नाही याची काळजी घ्यायची. आता ह्या पान मस्त मिश्रण लावून झालेला असा. आता ह्याच्यावर दुसरा पान ह्या पद्धतीने ठेवायचा. वरच्या पानाक सुद्धा मिश्रण तशाच पद्धतीने एक लेवलने लावून घ्यायचा. अशा पद्धतीने एकावर एक पाच पाना ठेवून तेका आपण मिश्रण लावलेला असा. आता ही मिश्रण लावलेली पाना व्हिडिओत दाखवलेल्या प्रमाण सावकाश घडी करून घ्यायची. आता घडी केलेली ही पाना मस्त सावकाश रोल करून घेऊया.
तोपर्यंत अर्धा टोप पाणी उकळत ठेवून त्याच्यावरती चाळणी ठेवूया. हा, आणि या चाळणीक थोडासा तेल सुद्धा लावून घ्यायचा. पाणी चांगला उकळला ह्याची खात्री करून आपण तो अळूवडीचो रोल ह्या चाळणीवर ठेवूया. आता ह्यो अळूवडीचो रोल वाफेवर शिजण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटं झाकून घेऊया. आता ह्यो अळूवडीचो रोल चांगलो शिजलो हा या बघण्यासाठी आपण त्याच्यात सुरी घालून बघूया. ह्या बघा, सुरी अशी प्लेन बाहेर येऊक होई. आता आपली अळूवडी मस्त शिजली असा. आता आपण थंड करून त्याचे एक समान वडये पाडून घेऊया. आता तापलेल्या तव्यावरती लाकडी घाण्यावरचा तेल घेऊया. या तापलेल्या तेलात आता आपण अळूचे वडये मस्त फ्राय करून घेऊया. दोन्ही बाजून भाजल्यावर अळूवडीचो रंग बघा किती मस्त इलो हा. या सांगितलेल्याप्रमाणे अशीच अळूवडीची रेसिपी तुम्ही घराकडे नक्की करून बघा. माका माहिती आहे ह्यो व्हिडिओ सुद्धा तुमका नक्कीच आवडलो असात, त्यामुळे ह्या व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या Malvani family या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.